तालुक्यातील भडाणे रायपूर शिवरस्ता येथे गुरुवार दिनांक पाच जून रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान मजुरी करून घरी परत येत असताना गट नंबर त्र्याऐंशी लगत रामदास सीताराम आहेर वय पंचेचाळीस या इसमाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला भडाणे रायपूर शिवरस्ता येथून सचिन भाऊसाहेब आहेर हे रस्त्याने गाडीवर जात असताना त्यांना अचानक रक्त दिसले व झाडांमध्ये आवाज आला त्यांनी गाडीचा प्रकाश चमकवला असता त्यांना बिबट्या दिसला त्यांनी आवाज देऊन परिसरातील नागरिकांना बोलवले तर त्या ठिकाणी रामदास आहेर हे निदर्शनास आले व रघुनाथ सुखदेव वाघ यांनी ही माहिती पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांना दिली त्यांनी तात्काळ वन विभागाला बोलवून पुढील प्रक्रिया सुरू केली रात्री रामदास आहेर यांना चांदवड उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे नेण्यात आले वनविभागाची पुढील पंचनामा चालू आहे रामदास आहेर यांच्या पश्चात तीन मुली व एक मुलगा आई वडील मोठे बंधू असा त्यांचा परिवार आहे सर चांदोड तालुक्यातील भडाणी या शिवारामध्ये एक बिबट्याच्या संदर्भामध्ये एक व्यक्तीची माहीत झालेलं आहे काय सांगाल आपण काल दिनांक पाच जून रोजी रायपूर फदाणे या परिसरात फदाणे गावचे शेतकरी श्री रामदास सीताराम आहे वर्ष शेहेचाळीस वर्ष हे रात्री साडेनऊच्या सुमारास आपल्या शेतातून संध्याकाळी घरी येण्यासाठी निघाले होते दरम्यान एक पांदिवाचा रस्ता आहे जिथे थोडे झुडपं वगैरे होते त्या ठिकाणी लपून बसलेल्या बिबट्यांनी त्यांच्यावर अटॅक केला त्यांच्या पाठीमागवून येणाऱ्या शेतकऱ्यांनी मोटरसायकलच्या उजाडामध्ये त्यांना बघितलं आणि आरडाओरडाचे केल्यामुळे बिबट्याने निघून गेला त्या शेतकऱ्यांनी गे। तत्काळ वन विभाग पोलीस विभागाला फोनद्वारे कल्पना दिली तत्काळ जागेवर पोलीसची टीम व वन विभागाची टीम पोहोचली ॲम्ब्युलन्सद्वारे श्री रामदास आहेर यांना तत्काळ उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे हलविण्यात आले तेथे ते डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं त्यानंतर पोस्टमॉर्टम वगैरे पंचनामा करून त्यांना परत त्यांच्या गावी रवाना करण्यात आले तेथे ते त्यांचा अंत्यविधी पार पडला आणि बिबट्याच्या रेस्क्यूसाठी आमची निपाडची रेस्क्यू टीम व चांदवड कर्मचाऱ्यांची रेस्क्यू टीम कर्म रेस्क्यू टीम, टीम तैनात करून रात्रीच्या बंदोबस्तासाठी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या ठिकाणी काही पिंजरा वगैरे लावण्यात आला का त्या ठिकाणी आसपासच्या परिसरात आपण चार पिंजरे सध्या तैनात केलेले आहेत त्यामध्ये भक्ष्य पण ठेवलेले आहेत आणि आपले कर्मचारी रात्रभर तिथे तैनात असणार आहे सर याच बिबट्याने याच्या आधी काही परिसरात कुठे हल्ला केला होता जनावरांवर वगैरे काही दिनांक रोजी सकाळी चार वाजता तेथून एक किलोमीटर अंतरावर एका गाईच्या बछड्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती त्याचा पंचनामा करून सदर चक्राची पाहणी करण्यात आली काय नाव सर आपलं मी शिवाजी सहायक व संरक्षण मनमाड स्थित चालू